Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. एकत्व सोशल ग्रुप यांच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण दरवर्षी साजरा करतो व यावर्षीही एकत्व सोशल ग्रुपने भोगाव येथील वृद्धाश्रम येथे भेट देऊन तेथील लोकांना मिठाई वाटप करण्यात आले व त्यांचं प्रमाणे वृक्षारोपण हे काळाची गरज आहे हा उपक्रम राबविण्यात आले. यावेळी प्राचार्य अरुण जोशी, डॉक्टर नंदा शिवागुंडे, किरण सरवळे, आदिनाथ चराटे, प्रशांत पाटील, महादेव चव्हाण, सौरभ जोशी, प्रथमेश विभूते, सुरेश क्षीरसागर, अमर बसवंती, राजशेखर पाटील, शहाबाज मकानदार, दीपक करकी, संतोष पाटील यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.